लॉ पास आउट झाल्यानंतर आणि मुख्य म्हणजे प्रॅक्टिसमध्ये आल्यानंतर नातेवाईकांच्याकडून, मित्रमैत्रिणींच्याकडून विचारण्यात येणारा अगदी फेमस प्रश्न काय माहितीये? अगं ते पिक्चर मध्ये दाखवतात, कोर्टामध्ये सेम तसंच असतं का ग? म्हणजे लाल कपडामध्ये बांधलेली ती गीता आणि त्या गीतेवरती हात ठेवून मैं जो भी कहूंगी सच कहूंगी, सच के सिवा कुछ नहीं कहूंगी असं म्हणतात का ग?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खरं तर पिक्चर मध्ये दाखवतात कोर्ट सेम तसंच दिसतं बऱ्यापैकी, पण पिक्चर मध्ये ज्या पद्धतीनं कोर्टाचं काम चालतं त्या पद्धतीनं खऱ्याखुऱ्या कोर्टाचं काही काम चालत नसतं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
पण ही गोष्ट सुद्धा खरी आहे की भारतातल्या कोर्टांमध्ये काही वर्षांपूर्वी गीता, कुराण, बायबल अशा विविध प्रकारचे धर्मग्रंथ ठेवले जायचे आणि जो I witness आहे म्हणजे चष्मदीद गवाह आपण हिंदीमध्ये म्हणतो, त्याला त्याच्या धर्मानुसार त्या धर्मग्रंथावरती हात ठेवून शपथ घ्यावी लागायची.
मैं गीता पर हाथ रखकर कहता हूं, मैं जो कहूंगा सच कहूंगा.
पण आजच्या घडीला कुणीही गीतेवरती हात ठेवून शपथ घेत नाही. त्यामुळं चित्रपटात दाखवतात ती प्रॅक्टिस आजच्या घडीला फॉलो केली जात नाही. पूर्वी राजे महाराजे असायचे, त्यानंतर न्यायालयांच्या रचना आल्या. न्यायालयांमध्ये ही प्रॅक्टिस नेमकी चालू कोणी केली आणि या प्रॅक्टिसला संपवलं का गेलं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
यह बच्चों का खेल नहीं है, कोर्ट है.
बरं, त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये मुघल काळामध्ये धार्मिक ग्रंथांवरती हात ठेवून शपथ ग्रहण करायची प्रथा चालू केली गेली होती. पण त्यावेळेस लोकांची आपल्या धर्माच्या प्रती आस्था जास्त होती आणि असंही मानलं जायचं की कुठलाही भारतीय आपल्या धार्मिक ग्रंथांवरती हात ठेवून जर शपथ घेत असेल तर तो खोटं बोलत नाहीये. आणि नेमका हाच फंडा ब्रिटिशर्सनी सुद्धा अडॉप्ट केला आणि या गोष्टीसाठी सुद्धा ब्रिटिशर्सनी तेच केलं जे दुसऱ्या गोष्टींसाठी ते करायचे, म्हणजे कायदे बनवणं. आणि याच गोष्टींसाठी त्यांनी बनवला इंडियन ओथ्स ऍक्ट 1873 आणि हा ऍक्ट पूर्ण भारतभर युनिफॉर्मली फॉलो व्हायला लागला. इनफॅक्ट स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सुद्धा कित्येक वर्ष या कायद्याला फॉलो केलं जात होतं. 1950 ते 1960 पर्यंत हिंदू गीतेवरती हात ठेवून, मुस्लिम कुराणवरती हात ठेवून, ख्रिश्चन लोक बायबलवरती हात ठेवून आणि पारसी लोक झेंदावेस्तावरती हात ठेवून शपथ घेत होते. प्रत्येक नागरिक आपल्या आपल्या धर्मग्रंथावरती हात ठेवून शपथ घेत होता, अगदी स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सुद्धा. हा सगळा सिलसिला संपला 1969 मध्ये, जेव्हा लॉ कमिशननं आपल्या 28व्या लॉ रिपोर्टमध्ये 1873च्या या कायद्याला रिव्हॅम्प करण्यासाठी काही सजेशन्स दिले आणि याच सूचनांमुळे 1873च्या या कायद्याला रिप्लेस करून आला ओथ्स ऍक्ट 1969, जो अजूनपर्यंत सुद्धा फॉलो केला जातो.
बरं, हे चेंजेस आणलेच का गेले? तर सिस्टीमला अजून युनिफॉर्म आणि सेक्युलर बनवण्यासाठी, जेणेकरून देशातला प्रत्येक नागरिक वेगवेगळ्या पुस्तकांवरती हात ठेवून शपथ घेऊ नये म्हणून. तर आत्ताच्या घडीला कोर्टात नेमकं काय म्हणलं जातं? तर देवा शपथ खरं सांगतो किंवा ईश्वराला साक्षी मानून खरं सांगतो किंवा खुदा कसम सच कहता हूं. आणि एक महत्वाचं, बरेच लोक असं म्हणतात की कोर्टामध्ये जेव्हा 12 वर्षांचा किंवा त्यापेक्षा खालच्या वर्षाचा मुलगा येतो तेव्हा त्याच्याकडून कुठलीही शपथ घेतली जात नाही. पण आहे इंडियन ओथ्स ऍक्ट नुसार पोक्सो असेल किंवा एखाद्या प्रकरणामध्ये जेव्हा चाइल्ड विटनेस येतो तेव्हा त्याला सुरुवातीला काही साधे प्रश्न विचारले जातात, जसं की तुझं नाव काय आहे, तुझ्या शाळेचं नाव काय आहे, तू कितवीत शिकतोयस, तुला कुठल्या टीचर शिकवतात, बर तुला हे माहिती आहे का की खोटं बोललं तर काय होतं? मग तो चाइल्ड विटनेस म्हणतो की खोटं बोललं तर देवबाप्पा शिक्षा करतो. मग याचा अर्थ त्याला किमान शपथ म्हणजे काय आणि कोर्टामध्ये खरं बोलायचं आहे ही परिस्थिती लक्षात आली पाहिजे आणि नंतर त्याला ओथ ऍडमिनिस्टर केली जाते. दुसरं म्हणजे एखाद्या सज्ञान माणसानं खोटी शपथ घेतलीच किंवा खोटा पुरावा दिलाच तर काय होतं? हा एक पनिशेबल ऑफेन्स आहे ज्याला म्हणलं जातं परजुरी. IPCच्या सेक्शन 191 मध्ये त्याला डिफाईन केलं गेलंय आणि सद्यस्थितीमध्ये सेक्शन 193च्या अंडर जर एखादा माणूस खोटी शपथ घेतोय कोर्टाचं वर्डिक्ट बदलण्यासाठी तर त्याला 7 वर्षांचा कारावास विथ फाईन अशी शिक्षा आहे. आणि नव्या म्हणजे भारतीय न्याय संहितेमध्ये परजुरीला डिफाईन केलं गेलंय कलम 227 मध्ये आणि 229 मध्ये जर कोर्टामध्ये शपथेवरती जर तो खोटं बोलत असेल तर त्याला 7 वर्षांचा कारावास आणि 10,000 रुपयापर्यंत दंडाची तरतूद केलेली आहे. आता आपल्या डोक्यामध्ये शंका येणं स्वाभाविक आहे की जे लोक देवालाच मानत नाहीत ते लोक काय म्हणून कोर्टामध्ये शपथ घेत असतील? तर जिथपर्यंत मी पाहते किंवा मी ज्या अनुभवी माणसांच्याकडून ऐकलेलं आहे ते असं म्हणतात की मी माझ्या पूर्ण निश्चयी मनानं खरं सांगतो, किंवा काही लोक असं म्हणतात की शपथपूर्वक खरं सांगतो, किंवा काही नास्तिक लोक आहेत ते असं म्हणतात की मी माझ्या सतसत विवेक बुद्धीनुसार सांगतो की मी जे सांगेन ते सत्य सांगेन. अर्थात बऱ्याच ठिकाणी या पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत, हे कोर्टाचं डिस्क्रिशन सुद्धा आहे. आमच्याकडे कोर्टामध्ये साक्ष द्यायला एक डॉक्टर यायचे जे म्हणायचे की मी देव वगैरे काही मानत नाही, माझं जे काही आहे तो माझा भीम आहे. तेव्हा ते म्हणायचे की मी भीमा शपथ खरं सांगतो. त्याचप्रमाणे एक मोजणीदार कोर्टामध्ये यायचे, ते म्हणायचे की मी देव वगैरे काही मानत नाही, मी फक्त आणि फक्त संविधान मानतो. तर ते म्हणायचे मी संविधाना शपथ खरं सांगतो.
क्यों, क्या आप हिंदू नहीं हैं?
मैं हिंदू हूं your honour, मगर हिंदू होने से पहले मैं एक हिंदुस्तानी हूं। मैं भारत संविधान, भारत के झंडे और भारत की मिट्टी की कसम खाकर कहता हूं कि जो कुछ कहूंगा सच कहूंगा और सच के सिवा कुछ नहीं कहूंगा। So help me God.
Proceed.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ, एकदम हलका फुलका वेगळं काहीतरी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.